अप्पा पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अप्पा पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आमच्या कुर्ला नेहरूनगरमधील मातृदुग्ध शाळा हे धारावी पुनर्विकास विकासासाठी शासनाने दहा जूनला शासन निर्णय घेतला. जी आर काढला की ती जागा अदानी यांच्या प्रोजेक्टला दिलेली आहे म्हणून, परंतु इथे स्थानिक रहिवाशांना, येणाऱ्या भावी पिढीतील तरुणांना ही जागा गार्डन, ज्येष्ठ नागरिकांना एक मोकळी हवा घेण्यासाठी आणि वेगवेगळे प्रकल्प ह्या नेहरूनगरच्या रहिवाशांसाठी ही जागा उपलब्ध पाहिजे होती. गेली चार महिने कुर्ला नेहरूनगर रहिवासी व लोकचळवळीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण जवळजवळ बारा हजाराच्या वरती लोकांनी सह्यांची मोहीम घेतली होती, परंतु ह्या शासनाला निवेदन दिलं, स्थानिक आमदार ज्यांनी स्वतः मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं होतं, परंतु त्याच्यावर कोणतीही कारवाई न करता दहा जून रोजी डायरेक्ट अदानी यांना धारावी पुनर्विकासासाठी हा प्रकल्प देण्यासाठी त्यांनी जी आर काढला. त्या गोष्टीचा आम्ही सर्वजण स्थानिक रहिवासी निषेध करतो. येणाऱ्या पिढीला खरोखर ह्या आता आपण रहिवासी सर्व पाहतोय की ते पार्किंगची व्यवस्था नाही आहे, कुठे गार्डनची व्यवस्थित व्यवस्था नाही आहे, म्हणून आम्ही सर्वजण मिळून इथे विरोध करण्यासाठी मी स्वतः एक दिवसीय उपोषण करणार, परंतु स्थानिक पोलिसांनी आम्हाला विरोध केला व हे उपोषण त्यांनी मोडायचं ठरवलं. परंतु मी माझ्या सकाळी साडेनऊ ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी कुठेही असेन, मग पोलिसांच्या त्यांच्या पोलीस स्टेशनमध्ये असेन किंवा कुठे असेन, पण मी माझं जे एक दिवसाचं उपोषण आहे ते मी करणार. आम्हाला इथे त्यांच्या प्रशासनाच्या नियमाप्रमाणे उपोषण करता येत नाही, परंतु त्यांनी सहकार्य केलं त्याबद्दल आम्ही सर्व रहिवासी त्यांचा आभार मानतो. आणि ह्या अदानीला मुंबई शहरामधल्या मोकळ्या जागा जे बळकवण्याचा उद्योग चालू आहे त्यासाठी आम्ही सर्व रहिवासी त्याचा विरोध करू व येणाऱ्या दिवसामध्ये ज्याप्रमाणे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल त्याप्रमाणे आम्ही रस्त्यावर उतरू, कारण आता नाही तर परत कधीच नाही हे गोष्ट सर्व लोकांना माहीत आहे. आपण लोकांनी आरेचं बघितलं, आरेमध्ये पण काय झालं, मनमानी कारभार, तसा कुर्ला नेहरूनगरचा होऊ नये यासाठी मी स्वतः रहिवासी संघाचा सदस्य या नात्याने मी स्वतः याच्यामध्ये पाठपुरावा करणार आहे.
सरकारला तुम्ही काय मागणी करणार आहे?
आम्ही आज किंवा उद्या स्वतः आज तर नसणार, पण उद्या आम्ही पुन्हा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीसजी आणि दुग्ध विकास मंत्री, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांना आम्ही समक्ष सगळेजण जाऊन निवेदन देणार आहे. आणि याच्यापुढे जर त्यांनी शासन निर्णय रद्द नाही केला तर आम्ही मग आझाद मैदानापाशी उपोषण करू. जो पण हा निर्णय रद्द होत नाही तो पण उपोषण करण्यास मी तयार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आमचे लोकप्रतिनिधी ज्यांनी शासन निर्णय झाल्या झाल्या एक छोटंसं आंदोलन घेतलं, परंतु स्वतः आमदार असताना त्या अधिवेशनाच्या काळामध्ये त्यांनी आवाज उठवला पाहिजे होता. पण आमच्या सर्व रहिवाशांचं, कुर्ला नेहरूनगरवासियांचं दुर्दैव आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारचा प्रश्न उपस्थित केला नाही. पण ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी कुर्ला नेहरूनगर रहिवाशांच्या वतीने तिथे अधिवेशनामध्ये मुद्दा मांडला त्या सर्वांचे आम्ही रहिवाशांच्या वतीने आभार मानतो. रद्द करा, रद्द करा, शासन निर्णय रद्द करा, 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 रद्द करा.